नमस्कार, मी Jayant Deshmukh. तुम्हाला माहिती आहे का अमेरिका आणि चायना हे का बरं प्रगत देश झालेले आहेत? कारण ते तंत्रज्ञानाचा व्यवस्थितपणाने वापर करतात. ते त्यांना माहिती आहे की तंत्रज्ञानाचा उपयोग कशासाठी केला पाहिजे. अमेरिकेमध्ये जेवढेही बिझनेस आहेत त्यापैकी 93% बिझनेस हे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत. सोशल मीडियावर म्हणजे लिंक्डइनवर, फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे, हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावर ते खूप ॲक्टिव्ह आहेत. एखाद्या क्षेत्रामध्ये समजा त्यांनी काही लॉन्च केला नवीन, अख्ख्या जगामध्ये ती न्यूज एका दिवसामध्ये पोहोचून जाते. ती त्यांची कॅपेबिलिटी आहे. दुसरीकडे चायनाचं म्हटलं तर चायनाची स्वतःची लँग्वेज, चायनीज जी लँग्वेज आहे, त्यांनी सगळ्या टेक्नॉलॉजी त्यांच्या लँग्वेजमध्ये त्यांनी बनवल्या आहेत. तर चायनामध्ये जे बिझनेसेस आहेत, जेवढे पण बिझनेसेस आहेत त्यापैकी 85% बिझनेस हे चायनामध्ये सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे चायनामध्ये पण काहीही लॉन्च झालं तर ते जगामध्ये इमिडिएटली पोहोचून जाते. भारतामध्ये जवळपास 4.5 करोड लघुउद्योग रजिस्टर्ड आहेत आणि त्यापैकी फक्त 30% जे बिझनेस आहेत ते सोशल मीडियावर आहेत. तर ही खूप मोठी तफावत आहे. म्हणूनच अमेरिका जी आहे किंवा चायना जी आहे ती अग्रेसर आहे टेक्नॉलॉजीमध्ये आणि टेक्नॉलॉजीचा वापर कशासाठी केला पाहिजे, किती केला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये. भारताला संपन्न बनवायचं असेल तर आपले जे बिझनेसेस आहेत ते सगळे आपल्याला सोशल मीडियावर आणणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या बिझनेसचे प्रोफाईल क्रिएट केले पाहिजे. तुमचे बिझनेस कशासाठी आहेत, कुठले प्रोडक्ट आहेत, कुठले सर्व्हिसेस आहेत ते तुम्ही देता, त्याच्यावर तुम्ही माहिती टाकली पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. समजा तुम्ही शेतकरी आहात, शेतकरीसुद्धा हा व्यावसायिक आहे, एक लक्षात ठेवा. तुम्ही शेतीमाल पिकवला, पिकवल्यावर तुम्ही बाजारामध्ये तो विकता. तुमच्याकडे सोशल मीडिया तुम्ही यूज करत नाही, तुमचे काही चॅनल नाही आहेत. जर तुम्ही सोशल मीडियावर आहात तर तुम्ही त्या पिकांबद्दल माहिती टाकाल की बाबा आम्ही हे हे पीक घेतलं, आमचं एवढं एवढं क्विंटल आहे. तुम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा टाकत जाल आणि तुम्ही जेव्हा म्हणाल अरे माझा हा व्यवसाय आहे आणि मला मला हे विकायचं आहे, तुम्हाला झटक्यामध्ये ते चांगल्या दरामध्ये ते प्रोडक्ट कुठलंही असो, धान्य असो किंवा ऊस असो किंवा कापूस असो, ते इमिडिएटली तुमचं विकलं जाईल. कारण जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर असता तेव्हा तुम्ही जगासोबत कनेक्टेड असता. तर तुम्हाला अमेरिकेवालाही म्हणू शकतो, अरे तुमचं तर खूप चांगल्या प्रकारचं धान्य आहे, उत्तम प्रकारचं क्वालिटी आहे, तर मला पण पाहिजे, मला अमेरिकेला पाठवा. भारत संपन्न तेव्हाच होऊ शकतो जेव्हा आपण आपले बिझनेस सोशल मीडियावर आणू आणि त्याच्या थ्रू आपण सोशल मीडियाची प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवून आपण आपल्या बिझनेसला वाढवायचा प्रयत्न करू. आणि जर तुम्ही नाही केलं तर उद्या दुसरा कोणीतरी ते करणारच आहे, हे 100% आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या तारखेला हा व्हिडिओ बघितल्यानंतर इमिडिएटली डिसाईड करा तुमचा बिझनेस वाढवायचा आहे की लयाला जाऊ द्यायचा आहे. पण तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला तुमच्या बिझनेसची पूर्ण स्ट्रॅटेजी बनवून देऊ आणि येत्या काळामध्ये तुमचा बिझनेस ग्लोबल लेवलवर नेण्यासाठी सर्वतोपरी आम्ही जे काही सपोर्ट लागते ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. तुमचे सगळे जे सोशल मीडियाचे अकाउंट्स आहेत, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहेत, लिंक्डइन आहे, ते सगळे आम्ही मॅनेज करू. कुठलाही बिझनेस असो, एक क्रेडेबल ब्रँड आम्ही तो बनवून देऊ. त्यामुळे तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा, आम्हाला DM करा आणि आम्ही नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये मदत करू. चला तर मग भारताला संपन्न राष्ट्र बनवण्यासाठी आणि तुमच्या स्वतःचा उद्धार करण्यासाठी सोशल मीडियामार्फत आपण आपले बिझनेस जागतिक स्तरावर नेऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हिंद.